असा मसाला भाजायचा चालू आहे. मसाला सगळा भाजून झालेला आहे असा छान. त्याच्यानंतर इथं मी असं चिकन शिजवून घेतलेलं आहे. हे बघा, चिकन कसं छान शिजलेलं आहे, मस्त असं छान शिजलेलं आहे. कोथिंबीर वगैरे सगळं हे करून मी आता त्याला तडका मारणार आहे. तसं तडका भाजलेला पण आहे बघा सगळं. इथं सिक्स्टी फायसाठी पण बनवून ठेवले. इकडे चपात्या चालल्या त्या. जरासं त्याच्यामध्ये मी तेल घालते, म्हणजे ना जरा कट येईल चांगला. वास तर असा मस्त खमंग सुटला आहे. आता हे शिजलेलं सगळं मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. मसाला भाजला त्याच्यामध्ये. मस्त असं चांगलं हलवून घ्यायचं असं. जर अशी उकळी आली ना, त्याच्यानंतर आपण जरासं वरनं ना मसाला टाकून घ्यायचा, असा चिकन मसाला. हे बघा, असं मस्त चिकन बनलेलं आहे छान असं. त्याच्यामध्ये आता मी अशी कोथिंबीर टाकून घेते. बघा, मस्त चिकन बनलेलं आहे. या जेवायला सगळे. चिकन बनवून रेडी आहे. या जेवायला. बाय. माझे व्हिडिओ आवडत असले तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.